विठ्ठलाच्या मूर्तीला कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण होऊ नये म्हणून बुलेटप्रूफ काचेचं कवच करण्यात आलं आहे.
विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं जतन आणि संवर्धन करण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. हे काम करत असताना विठ्ठलाच्या मूर्तीला कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण होऊ नये यासाठी बुलेट प्रूफ काचेचं संरक्षण कवच करण्यात आलं आहे, अशी माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि परिसरात करण्यात येणारी त्र्याहत्तर कोटी पंच्याऐंशी लाख पंच्याण्णव हजार दोनशे चोवीस रुपयांची विकास कामं निश्चित करण्यात आली आहेत. मंदिर परिसरात करण्यात येणाऱ्या कामांमध्ये मुख्य विठ्ठल मंदिरातील गर्भगृह, चार खांबी अर्धमंडप यासाठी पाच कोटी तीन लाख अठ्ठावन्न हजार चौतीस रुपये, रुक्मिणी मंदिरासाठी दोन कोटी सत्तर लाख त्रेपन्न हजार एकतीस रुपये, नामदेव पायरी आणि त्यावरील इमारतीचं नूतनीकरण पाच कोटी पाच लाख एक्कावन्न हजार नऊशे चौऱ्याहत्तर रुपये, महाद्वार आणि दोन्ही बाजूच्या पडसाळी सहा कोटी अठरा लाख तेवीस हजार एकशे त्रेसष्ट रुपये, लाकडी सभामंडप एक कोटी पंचवीस लाख सातशे एकवीस रुपये, महालक्ष्मी मंदिर, व्यंकटेश्वर मंदिर, मंदिरातील इतर इमारती, बाजीराव पडसाळ, पश्चिम दरवाजा तसंच मंदिरातील अडतीस परिवार देवता, काशी विश्वेश्वर, शनैश्वर, खंडोबा, गणपती, राम मंदिर यासाठी तीन कोटी एकोणसत्तर लाख सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये, मंदिरातील दीपमालेसाठी बावीस लाख सत्तावीस हजार चारशे पंधरा रुपये, देवस्थान अखत्यारीतील मुख्य मंदिर समूहाच्या बाहेरील अठ्ठावीस परिवार देवतांच्या मंदिरांचं जतन आणि संवर्धन होणार आहे. मूर्तीचं संवर्धन करण्यासाठी गर्भगृहातील ग्रॅनाईट फरशी चांदी काढण्यात येणार आहे. ग्रॅनाईट काढताना त्याचे तुकडे मूर्तीवर उडू नयेत, मूर्तीचं धुळीपासून संरक्षण व्हावं, काळा पाषाण स्वच्छ करण्यासाठी स्टँड बाल्टिंग करण्यात येणार आहे.